Shirdi D Y S P कार्यालयाअंतर्गत येणारे राहता आणि कोपरगाव तालुके हे गुन्हेगारीच्या विळख्यात सापडल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेल्या अनेक महिन्यांपासून इथल्या चोऱ्या, गोळीबार प्रकरणं, एकमेकावरती अटॅक करणं असेल किंवा मर्डर मिस्ट्रीज असतील किंवा डबल मर्डर असतील, या प्रकारच्या गुन्हेगारीने मोठ्या प्रमाणात डोकं वर काढलंय. त्यातच गावठी कट्ट्यांचं प्रमाण देखील या दोन तालुक्यामध्ये गेल्या काही महिन्यात मोठ्या प्रमाणात आढळले. मित्रांनो, पोलिसांनी स्मार्ट पोलिसिंग कसं करावं याबाबत पोलीस मॅन्युअलमध्ये अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. सगळेच पोलीस तसे नसतील, परंतु काही पोलीस हे निश्चितच कायद्याचा धाक निर्माण करण्यात अपयशी ठरलेत. त्यामध्ये काही अधिकाऱ्यांचा देखील समावेश आहे. राहता आणि कोपरगाव तालुक्यामधील अवैध धंदे असतील, गुन्हेगारीचं प्रमाण असेल किंवा आपण साध्या साध्या गोष्टी की जसं की शाळा सुटल्यानंतर शाळांच्या बाहेर सुद्धा पोलिसिंग होत नाही, त्या ठिकाणी हजारो विद्यार्थी ये जा करतात. बाजारचे काही दिवस असतात, त्या बाजारच्या दिवशी देखील पोलिसांचा वचक या ठिकाणी गुन्हेगारांमध्ये राहिलाय की नाही याबद्दल शंका येते. नमस्कार मित्रांनो, गॉडफादर मीडियामध्ये आपलं स्वागत. काकडी एअरपोर्ट की जे कोपरगाव तालुक्यामध्ये येतं, परंतु पोलीस नियंत्रण हद्द ही त्यांना राहता पोलिसांची आहे. आणि या काकडी एअरपोर्ट जवळच भोसले परिवाराचा अतिशय निर्घृणपणे दोन व्यक्तींचा खून करण्यात आला. या दोन व्यक्तींमध्ये तीस वर्षीय युवक असलेला कृष्णा साहेबराव भोसले, त्याचबरोबर त्याचे वडील साहेबराव पोपट भोसले वय वर्ष साठ आणि साखरबाई साहेबराव भोसले या पंचावन्न वर्षीय महिलेचा देखील या ठिकाणी अतिशय गंभीर दुखापत, गंभीर इजा झाल्यानं त्या दवाखान्यात ऍडमिट आहेत. लाकडी दांडके आणि फावडे याच्या सहाय्यानं दरोडा टाकण्यात आला. आता चोरी आणि दरोडा या दोन्ही प्रकारांमध्ये फरक आहे. चोरी ही गुपचूप केली जाते, परंतु दरोडा हा समोरासमोर केला जातो, दहशत करून केला जातो, हत्यारांच्या सहाय्याने केला जातो. गेल्या काही दिवसांपूर्वीच शिर्डीमध्ये डबल मर्डर केस घडली होती. साकुरी राहता शिर्डी या शिवेवरती दोघांचा मर्डर करण्यात आला होता. दोघेही संस्थांचे कर्मचारी होते. अशा पद्धतीने खून झालेले असताना देखील राहता आणि कोपरगाव तालुक्यातील पोलीस आणि त्यांचे अधिकारी की जे लोकसेवक आहेत या यांनी लक्ष देणं गरजेचं असतानाही स्मार्ट पोलिसिंग का होत नाही याबद्दल नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. रात्रीच्या वेळी पोलीस वाहनं फिरत का नाही? एअरपोर्ट सारख्या अतिशय संवेदनशील परिसरामध्ये देखील रात्रीचं पेट्रोलिंग का होत नाही हा देखील या निमित्ताने प्रश्न उपस्थित राहिला आहे. एल सी बीनं आज काही तासातच या डबल मर्डर मिस्ट्रीमधील भोसले परिवारावरती झालेल्या अटॅकमधील दोनही गुन्हेगारांना हुडकून काढलं. जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष एस पी राकेश ओला यांनी एल सी बीला आदेश दिल्यानंतर समांतर तपास करण्यात आला. तांत्रिक विश्लेषण आणि गुप्तहेरांमार्फत मिळालेल्या माहितीनुसार पोलिसांनी याचा तपास केला आणि पूर्वीचा जो ठाणे जिल्हा आहे की आज त्याचं नाव पालघर जिल्हा आहे, या पालघर जिल्ह्यातील मोखाडा तालुक्यातील तेलिंबर पाडा येथील अठरा वर्षाचा संदीप दहाबाड, त्याचबरोबर पंचवीस वर्षाचा जगन किरकिरे या दोघांनी यांची हत्या केली, मर्डर केला, खून केल्याचा प्रकार सध्या समोर येतोय. खून केल्यानंतर या लोकांनी टेम्पोतून पळ काढला. ते सिन्नर मार्गे नाशिकला जायच्या तयारीत होते, परंतु तत्पूर्वीच एल सी बीच्या पथकानं त्यांना नाट्यमयरित्या ताब्यात घेतलं. ज्या टेम्पोतून ते चालले होते त्या टेम्पोच्या मागील बाजूस हे दोघेही पोलिसांना आढळून आले. मित्रांनो, या एअरपोर्टवरील भोसले परिवारावरती हे जे दोन मर्डर झाले याबाबत सुरुवातीच्या टप्प्यात चर्चा होती की यात घरगुती जमीन वाटप याच्यातून वाद आहेत, भावा बहिणींचे वाद आहेत, जमीन नावावर करण्यावरनं वाद आहेत, याबद्दल तर्कवितर्क दिवसभर तालुक्यात आणि जिल्ह्यात सुरू होते. आता या संपूर्ण प्रकरणामध्ये पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतल्यामुळं पुढील अधिकचा तपास Rahata पोलीस किंवा एल सी बी हे करू शकतात. मग वारंवार होणारे हे जे गुन्हे आहेत, मर्डर्स आहेत, डबल मर्डर्स आहेत, यासाठी शिर्डीला स्वतंत्र एल सी बी शाखेची गरज आहे का? कारण शिर्डी हे मेट्रोच्या दिशेने वाटचाल करत आहे, येथे रेल्वे सेवा आहे, विमानतळ आहे, त्याचबरोबर त्याला जोडून येणारी गुन्हेगारी देखील प्रचंड आहे. त्यामुळं जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील, युवा नेते डॉक्टर सुजयदादा विखे पाटील यांच्या नेतृत्वामध्ये प्री क्राईम आणि पोस्ट क्राईम याबद्दल अधिकाऱ्यांनी आणि सामाजिक कार्यकर्त्यांनी विचारमंथन करण्याची वेळीच गरज आहे. अन्यथा अशा प्रकारचे आणखी किती मर्डर, आणखी किती रक्त, किती खून या दोन तालुक्यात बघावे लागतील याबद्दल कल्पनाच न केलेली बरी. शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणारे हे दोनही तालुके संवेदनशील आहेत. नव्हे, या तालुक्यांमध्ये व्ही व्ही I P या व्ही व्ही I पींची देखील मोठ्या प्रमाणात वर्दळ असते. शिर्डीसारख्या ठिकाणी अनेक पक्षांची राष्ट्रीय राज्यस्तरीय अधिवेशनं देखील होत असतात. त्यामुळं जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांनी देखील या Rahata आणि कोपरगाव तालुक्यासाठी काही स्वतंत्र पोलिसिंगची व्यवस्था करता येईल का, किंवा एखादी एल सी बीची शाखा देता येईल का, जेणेकरून गुन्हेगारीला पायबंद बसेल, याकडं लक्ष देण्याची गरज आहे. कारण आता कायद्याचा धाक, सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे, स्मार्ट पोलिसिंग नुसतं ऑफिसमध्ये बसून नव्हे तर प्रत्यक्ष ग्राउंडवर किंवा फील्डवरती जाण्याची गरज आहे.
सर्वच अधिकारी नव्हे, परंतु काही अधिकारी हे टंगळमंगळ करणारे आहेत किंवा काही अधिकाऱ्यांकडनं, पोलीस कर्मचाऱ्यांकडनं जाणीवपूर्वक चुका केल्या जात आहेत आणि ज्या जाणीवपूर्वक गोष्टी केल्या जातात तो सुद्धा हा क्राईमचाच भाग असतो. या संदर्भात अधिकची माहिती आणि दिवसभरातल्या घडामोडीवरती एल सी बीचे पी आय दिनेश आयर यांनी माध्यमांना स्वतंत्र माहिती दिलेली आहे. बघूयात एल सी बीचे पी आय दिनेश आयर काय म्हणतात.
काकडी विमानतळाच्या मागच्या बाजूला साहेबराव भोसले व त्यांचे कुटुंबीय हे राहत होते. आज सकाळी त्यांचे जवळचे नातेवाईक शिवनाथ दिघे हे त्यांच्या घरी गेले असता साहेबराव भोसले यांचा मुलगा कृष्णा हा गंभीर जखमी अवस्थेमध्ये त्याला आढळून आलेला होता. त्याने घरात बघितलं असता कृष्णाची आई तसेच कृष्णाचे वडील हे पण जखमी अवस्थेत होते. त्यानंतर आजीलाही मारहाण झाल्याचं आणि वस्तूंची उचकपाचक केल्याचं आढळून आलेलं होतं. घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर आणि सर्व वरिष्ठ अधिकाऱ्यांनी घटनास्थळाला भेट दिलेली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे A P I Thorat, P S I Dhakrao यांचे पथक तयार करण्यात आले होते. गुन्ह्याच्या घटनास्थळाला भेट दिल्यानंतर तांत्रिक विश्लेषणावरून आरोपींची माहिती मिळाली होती. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने शिंदे पळसे टोलनाक्याजवळ जाऊन संदीप रामदास दहावाड आणि जगन काशीनाथ किरकिरे दोघंही राहणार मोखाडा, तालुका पालघर यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी प्रथमदर्शनी गुन्ह्याची कबुली ही दिलेली आहे. अधिक तपास S D P O Shri Vamne साहेब शिर्डी उपविभाग हे करीत आहे.